राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या महामानवामुळे रत्नागिरीची ओळख झाली, समाजाला, देशाला, राज्याला ओळख झाली, ते आदरणीय शामराव पेजे साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले विद्यार्थी वर्ग, सर्वांना माझा नमस्कार. जय जिजाऊ. एका आठवड्यापूर्वी या भागातील एक दोनशे बांधव, काही भगिनी होत्या, काही बांधव होते, जिजाऊला भेट देण्यासाठी झडपोली येथे आले होते. आल्यानंतर त्यांनी आपल्या संस्थेचं हॉस्पिटल बघितलं, आपल्या संस्थेची अंध मतिमंद शाळा बघितली, आपल्या संस्थेचं सी बी एस ई शाळा बघितली. त्या सी बी एस ईच्या शाळेमध्ये आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या मुली होत्या, त्यांच्या भेटी घेतल्या. आपल्या स्पर्धा परीक्षा वाचनालयाची भेट घेतली, क्लासेसची माहिती घेतली. तिथेही सिंधुदुर्ग, गडचिरोली, बारामती, प-, नागपूरपासून ज्या विविध जिल्ह्यातील असलेल्या विद्यार्थ्यांच्या भेटी घेतल्या, त्यांच्याशी गप्पा मारल्या. त्यानंतर मी एका कार्यक्रमात होतो कुडूस येथे, वाडा तालुक्यामध्ये, तिथे माझी भेट घेतली. त्यांनी विनंती केली का आपल्याकडेही अशा सोयी सवलती झाल्या पाहिजेत. व्यासपीठावर बसलेल्या सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करतोय, सांगतोय का की दोन हजार सोळापासून आम्ही हाच प्रयत्न करत होतो का इथल्या माणसांनी आमच्या हातात हात दिला पाहिजे. आम्ही वह्या वाटायलाही मुरबाडवरनं, भिवंडीवरनं इथे माणसं आणायचो, एखादा दुसराच आपला बांधव मदतीला यायचा. आणि आपल्याला तेच अपेक्षित होतं का कोकणच्या पाचही जिल्ह्याचा विकास करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातील आपले बांधव एक हात पुढे करून आले पाहिजे. जेव्हा त्यांचा हात पुढे येईल तेव्हा जिल्ह्याची प्रगती कोणीही रोखू शकणार नाही, एवढं तुम्हाला मी या प्रसंगी सांगतोय. आपल्या संस्थेचं ब्रीदच आहे का कोकणातील कुठलाही बांधव आरोग्याच्या सुविधेपासून भगिनी मरण पावता कामा नये किंवा कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, आणि या दोनच वि-, विषयावरती आपली संस्था गेली पंधरा वर्ष काम करते. आपण पाहिलेलं आहे समाजामध्ये निर्माण झालेली पदं राहू दे, लोकशाही राहू दे, नोकरशाही राहू दे किंवा विविध संस्थांचे आमचे पदाधिकारी राहू दे, प्रत्येक जण गेल्या शहात्तर वर्षामध्ये फसवत आलेला आहे. त्या दृष्टीने याची माहिती घेताना, इतिहासाची जाण करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेली लोकशाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली लोकप्रतिनिधी लोकशाही हिचं पहिलं पाऊल हे आपल्या घरापासून उचललं पाहिजे. या उद्देशाने जिजाऊ दोन हजार आठ पासून कोकणच्या पाच, पाचही जिल्ह्यामध्ये काम करत आहे. आपल्याला कोकण हे मी नेहमी भाषणामध्ये सांगत असतो की हे पाच जिल्हे म्हणजे माझे पाच बोटं आहेत आणि ही वज्रबूट म्हणजे ही कोकणची ताकद आहे, आणि ही जेव्हा ताकद एकत्र येईल तेव्हा मुंबई काय हिचा विकास कोणीही रोखू शकणार नाही.
किती दिवस आपण बघायचं? घरामध्ये काम करणारी, जेवण बनवणारी ताई कोकणातील, स्वयंपाक बनवणारी ताई कोकणातील, गे-, गेटवरती खाली लिफ्टमन बघितला, गेटवरचा वॉचमॅन बघितला कोकणातील, गाडीचा ड्रायव्हर बघितला कोकणातील, अगदी ऑफिसमध्ये गेल्यानंतर पहिली दिसणारी व्यक्ती असेल ती कोकणातील. हे चित्र तुम्हा आम्हाला बदलायचं आहे तायानो दादानो, आणि ह्या विचार सांगण्यासाठी मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आणि या जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही. आपण बघितलं असेल, तुम्ही काय बघितले गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये? निवडणुका आल्या का गावच्या एका पुढाऱ्याला कुठेतरी काहीतरी मॅनेज केलं जातं, तो कुठल्याही पक्षाचा राहू दे, आपल्याला त्याच्याशी काही देणं नाही, त्या पुढाऱ्यांनी सांगितलं म्हणून आपण तयार होतो. त्यांना राजकारण्यांना राजकारण्यांचं काम करू दे दादांना तायानो. जेव्हा आपलं चांगलं काम तयार होईल तेव्हा राजकारण्यांनाही काम करावं लागेल. ते ठाणा मुंबईला राहून इथली रत्नागिरी नाही चालणार, एवढा तुम्हाला नक्कीच सांगतोय. येताना मी बघितलं रेमंडची कंप कंपनीची जे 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 के मिलची जागा बघितली. येताना मी बघितलं आणखीन कंपन्या अनेक बंद पडल्या आहेत. आमचे मित्र उद्योगमंत्री आहेत, रत्नागिरीचे पालकमंत्री, मी त्यांना या भाषणाद्वारे जाहीर निवेदन करतोय, विनंती करतोय, दादानो वीस वर्षे या रत्नागिरीने तुम्हाला लोकप्रतिनिधी दिलेले आहे. तुम्ही इथे आमदार होते, तुम्ही दोन वेळेस मंत्री झालेले आहेत, तीन वेळेस मंत्री झालेले आहेत. या कंपन्या जर सुरू झाल्या नाही तर तुमची दुकानं बंद करण्याची ताकद या जिजाऊमध्ये आहे, हे सांगण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. का आपल्या समाजाला वापरून घेतलं जातं तर त्याचं मुख्य कारण आहे दादा ताईनं शिक्षण. हे शिक्षण देण्यासाठी जिजाऊ आपल्यापर्यंत आलेले आहे. त्याच्यासाठी कुठल्याही वर्गण्या मागण्याची तुम्हाला गरज नाही. तुम्ही जिथे जागा उपलब्ध करून द्याल, ती भले विकत द्याल, तिथे सी बी एस ई शाळा उभी करण्याची ताकद जिजाऊमध्ये, ती कष्टाच्या पैशाने कुठलाही सी एस आर फंड घेऊन सो मिरवणारे आपले आपण नाही आहेत. ही भूमी माझी आहे, हे कुटुंब माझं आहे आणि माझ्या प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे. ज्याप्रमाणे इथल्या खासदार आमदारांची मुलं ठाणा मुंबईला शिकतात ना दादांनो, त्याप्रमाणे आप त्या त्यापेक्षा चांगल्या गुणवत्तेच्या शाळा इथे निर्माण करून तुमच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे. इयत्ता नववीपासून जेई नीटचे क्लासेस आपण सुरू करतोय. मगाशी महापती साहेब बोलले का इथल्याही ताया दररोज एक डिलिव्हरीला तर मरत आहे. हे मरण थांबवायचं असेल तर आपल्याला आपल्यातील गरिबांची मुलं डॉक्टर करावी लागतील. त्या डॉक्टर करण्यासाठी आपण इथे शाळा सुरू व्हायला एक वर्ष लागेल. या वर्षीच इयत्ता नववीपासनं चांगले जे आठवी पास झालेले विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्याकडे द्या. एका विद्यार्थ्यामागे जिजाऊ दहा लाख रुपये खर्च करते, परंतु त्यांनी पाहिलेलं स्वप्न, त्याच्या कुटुंबियांनी पाहिलेलं स्वप्न शंभर टक्के पूर्ण करणार, एवढा तुम्हाला या संध्याकाळच्या टायमाला शब्द देतो. आपण बसलेले व्यासपीठावर बसलेले, समोर बसलेल्यापैकी अनेक जण I T I केलेले आपण पाहिलेले आहेत. आपल्याला कोणत्या लोकप्रतिनिधी, कोणत्या प्रशासनाने सांगितलं का विद्यार्थी I I टीला गेला पाहिजे. या जे डबल ईच्या क्लासेसची व्यवस्थाही आपण झडपोली येथील सी बी एस ई स्कूलमध्ये केलेले आहे. आपल्यातील जेवढे विद्यार्थी द्याल तेवढ्या विद्यार्थ्यांना I I टीला कसे जातील हे नक्कीच आपण पाहूया.
आज आपण येताना मला सकाळी कार्यकर्त्यांबरोबर बोल चर्चा करत असताना समजलं, आपल्याकडे इथे सिव्हिल रुग्णालय आहे. या सिव्हिल रुग्णालयामध्ये कुठल्याही सोयी सवलती नाही, सिटी स्कॅनची मशीन नाही, अगदी रक्त लागलं तरी कुठल्या तरी पुढाऱ्याला फोन करावं लागतं. दादानो तायानो, किती दिवस तुम्ही पारतंत्र्यात राहिलो? आम्ही समजत होतो का आमच्या पालघरचा आदिवासी बहुल आहे, इथेच अशा प्रकारे अधिकाऱ्यांची दादागिरी चालते. इथे तर रत्नागिरीसारख्या जिल्ह्यामध्येही जर सिव्हिल रुग्णालयामध्ये रक्त लागत असेल आणि पुढाऱ्याची ताकद असेल तर त्या लोकप्रतिनिधी किंवा प्रशासनाचा उपयोग काय आपल्याला? यापुढे कुठल्याही माणसांना मी सांगतोय, या रक्त देण्याचं काम त्या तिथल्या पतपेढीचं आहे, ब्लड बँकेचं आहे. तुम्हाला रक्त नाही दिलं तर तुम्ही मला फोन करा, त्यांच्या बापाकडून रक्त आपण द्यायला लावू, एवढं तुम्हाला मी नक्कीच सांगतोय. मी कार्यकर्त्यांना सांगितलं की जिजाऊ ठाणे, पालघर, मुंबई, नाशिकमध्ये पंधरा मिनिटामध्ये रक्त उपलब्ध करून देते. आपणही रक्तदान शिबिर घेऊ या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या बांधवांना, आपल्या भगिनीला जेव्हा लागेल तेव्हा रक्त आपण देऊ. तुम्हाला नक्कीच सांगतोय, मी काहीतरी देण्यासाठी इथे आलोय, मी काय लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी इथे आलेलो नाही. अनेक वक्त्यांनी सांगितलं का तीस पस्तीस पस्तीस हजार कर्मचारी या जिल्ह्यामध्ये आहेत, परंतु इथे एक टक्का नाही, मी ते म्हणतोय झिरो पॉईंट टेन पर्सेंट पण इथले अधिकारी नाहीत. हे अधिकाऱ्यांचं चित्र तुम्हा आम्हाला बदलायचं आहे आणि त्यासाठी प्रत्येकाने आपण स्वतःनी सुसंस्कृत झालं पाहिजे. आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे का आता काळजी करू नको, तुला कुठला लोकप्रतिनिधी आणून देणार नाही, परंतु आपली जिजाऊ आहे, तू पाहिलेलं स्वप्न शंभर टक्के पूर्ण करेल आणि शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे, हे सांगण्यासाठी दादांनो तायांनो आलेले आहे. तुम्ही मला जागा उपलब्ध करून द्या, भले भाड्याने द्या. मी महापती साहेब सांगतो की एका एका वर्षामध्ये किमान एक हजार विद्यार्थ्यांना शासनाच्या किंवा शासनाच्या ज्या कंपन्या आहेत H P C L, B P C L इथे नोकरी देण्याची जबाबदारी माझी, कुठलाही एकही रुपया खर्च न देता. अगदी छाती ठोकपणे सांगतो का एक हजार विद्यार्थी दरवर्षी नोकरी लागतील याची जबाबदारी माझी. आपण सांगा, मागणी करा, जिथे जिथे विद्यार्थ्यांची संख्या जास्त असेल तिथे तिथे तुम्ही सांगा, तिथे तिथे लायब्ररी देऊ. आणि किमान आपल्याला या कोकणच्या भूमीमधून पाच जिल्ह्यातून दहा कलेक्टर तरी दरवर्षी झाले पाहिजेत, अशा प्रकारचं स्वप्न घेऊन जिजाऊ इथपर्यंत आलेली आहे. आपल्याला रुग्णवाहिका पाहिजेत. जे जे लोक सामाजिक कार्यकर्ते शंभर टक्के आठ तास त्याचं काम सांभाळून उरलेला चार तास समाजासाठी देतील आणि ते जर प्रामाणिकपणे जर समाजासाठी वेळ देणार असतील, मी मगाशीच सांगितलं प्रथमेश का बाबा शहात्तर वर्ष आपल्या भूमीने खूप सोसलंय, ज्याच्या ज्याच्यावर भरोसा ठेवलाय त्यांनी त्यांनी विश्वासघात केलाय, मग तो कुठलाही राजकीय पक्ष असो, कुठलीही संघटना असो, आता समाजाचा विश्वासघात होता कामा नये. लोक चपलीने, लोक शेणाने मा-, शेण फेकून मारतील. त्यामुळे ज्याला ज्याला खरोखर समाजसेवेची आवड आहे त्या ज्या भागामध्ये रुग्णवाहिका पाहिजे त्या त्या भागामध्ये रुग्णवाहिका मी तुम्हाला नवीन कोऱ्या उपलब्ध करून देईन हे सांगतोय.
दर महिन्याला आपलं हॉस्पिटल व्हायला उद्या दोन वर्षे लागतील रत्नागिरीचं, परंतु दर महिन्याला किमान सहा आरोग्य शिबिरं घेऊन त्या आरोग्य शिबिरातून निघालेला आपला बांधव, आपली भगिनी अगदी डोळ्याच्या शस्त्रक्रियेपासून कॅन्सरपर्यंत कुठलाही आजार आपल्या बांधवांना निघाला त्याला एकही रुपया खर्च न करता शंभर टक्के बरं करण्याचं काम आपली जिजाऊ करेल हे सांगायला इथपर्यंत आलेलो आहे. आपण अशा प्रकारे काम करू का मुंबई ठाण्यात राहणारे तुमचे लोकप्रतिनिधी ते गावाकडे येऊन राहतील आणि रोज लोकांना सांगतील काय तुझ्या घरी अडचणी सांग, माझ्याकडे खूप पैसे दहा दहा वीस वीस वर्षात जमा झालेले आहेत, त्यातील पैसे समाजाच्या चांगल्या कामासाठी लावू. आम्ही लावले भिवंडीला तशा प्रकारे पैसे वाटायला, त्यामुळे काळजी करू नका. लोकांना पैसा हाच सगळं काम करत नसतो, माणसाचं ध्येय धोरण पाहिजे, प्रामाणिकता पाहिजे. जेव्हा प्रामाणिकतेने केलेलं काम आहे ते काम नक्कीच मोठं उभं होत आहे, हा याचा अनुभव मला आहे. मी तुमच्यासारखाच एका शेतकऱ्याचा मुलगा, लहानपणी वडील एस टीमध्ये कंडक्टर, आई शेती करायची. मला कधीतरी वाटायचं झडपोलीवरनं भिवंडीला कॉलेजला जात असताना सकाळच्या पावणे सहाच्या बसला रेग्युलर मी भिवंडीला जाणारा पंचावन्न ते साठ किलोमीटरचा प्रवास करणारा विद्यार्थी, मला जाताना दररोज वाटायचं कधीतरी भिवंडीची पोरं माझ्या गावात शिकली पाहिजेत. आज अभिमानाने सांगतो दादांनो ताईंनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील विद्यार्थी आपल्याकडं आपली जिजाऊ समजून शिक्षण घेतात. एवढ्यावरच नाही सांगत तर समोर माझा मुलगा भाचा बसलाय, त्यांच्या जोडीला सिम्बॉयसिसमध्ये असणारा एक बिहारचा मुलगा का जो टॉपर होता, निर्मला सीतारामननी त्यांचा गोल्ड मेडलने सत्कार केला होता. त्याला मिलिटरीत जाण्याची खूप इच्छा होती, त्यांच्याकडे फॅड आहे का मिलिटरीमध्ये गेला तरच देशसेवा होते, परंतु लहानपणी क्रिकेट खेळत असताना त्याच्या डोळ्याला मार लागला होता. तो कर्नलची परीक्षा पंधरा लाख विद्यार्थ्यांमध्ये तिसरा आला होता आणि परंतु जेव्हा मेडिकल करायला गेले ते मेडिकलमध्ये त्याला रिजेक्ट झालं. मी खूप प्रयत्न केले, आपल्याकडचे जे मा ठाणे बा ठाणे जिल्ह्यातले, पालघर जिल्ह्यातले I A S दिल्लीला बसले त्यांनीही खूप प्रयत्न केले, चिन्मय पाटील राहू दे किंवा हेमंता पाटील राहू दे, परंतु मिलिटरीची जी शिस्त असल्यामुळे तिथे त्याला रिजेक्ट झालं. तो एकदम त्याचं मनोबल हरवला होता. मग त्याला मी जवळ घेतलं. हा हा किस्सा तुम्हाला याच्यासाठी सांगतोय का तुमच्या सगळ्यांच्या आपल्याला मुलांसाठी हा किस्सा उपयोगाचा आहे. त्याला मी जवळ घेतलं, बाबा तू फ्रस्ट्रेट होऊ नको. तो क्रेशरवरती कामाला लागला आपल्या कामाला प्रज्वलच्या हाताखाली. मी त्याला सांगितलं असं नको करू, तुला देश सेवा करायची ना, तू यू पी एस सी कर आणि जेव्हा जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून बनशील तेव्हा पस्तीस चाळीस हजार कर्मचारी असतील आणि आयुष्यात कधीही करप्शनला हात लावणार नाही, तर यापेक्षा देशसेवा दुसरी मोठी काय आहे. आणि आज तो विद्यार्थी आमच्या घरामध्ये राहून अभ्यास करतोय आणि शंभर टक्के सांगतोय की येत्या वर्ष दोन वर्षामध्ये देशातल्या यू पी एस सीच्या रिझल्टमध्ये टॉप टेनमध्ये तो असेल. अशा प्रकारे विद्यार्थी घडवण्याचं काम आपण करतोय. लोकांना दाखवण्यासाठी, सांगण्यासाठी हा मेळावा घेऊन मला का किंवा जिजाऊला कुठल्या शंभर रुपयाची गरज नाही दादांनो ताईंनो.
मला आपल्याला आपला समाज स्वाभिमानी करायचा आहे. सभा समाज लाचार होता कामा नये. इलेक्शन येईल म्हणून कुठून तरी पैसे येतील मग काळ्या पिशवीमध्ये मटण घेऊन येणारा कार्यकर्ता घडवायचा नाही. तर स्वाभिमानाने मी छत्रपती शिवाजी राजाचा मावला आहे, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता आहे, मी शामराव पेजेंचा कार्यकर्ता आहे, मी स्वाभिमानाने जगेन, मी समाजाला कधी फसवणार नाही. अशा प्रकारचे विद्यार्थी घराघरामध्ये घडवायचे. राजे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे तो शेजाऱ्याच्या घरात, तसं नाही होणार. आता जिजाऊही जन्माला आपल्याच घरात आले पाहिजे, शिवाजी महाराजही जन्मात आपल्याच घरात आले पाहिजेत. अशा प्रकारची समाजामध्ये व्यवस्था आपल्याला करायची. तुम्ही काय काळजी करू नका. रत्नागिरीचा मेळावा जाहीर होण्या अगोदरचा एक किस्सा सांगतोय. आपल्या भागातील काही लोकप्रतिनिधी ठाण्याच्या एका कार्यक्रमाला आले होते. ते माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगतात, अहो त्या निलेश सांबरेंनी काय लावलंय, त्यांनी ठाण्यात पण मेळावा घ्यायला लावलाय. मुख्यमंत्री महोदय त्यांना म्हणतात ते त्यांचे कार्यकर्ते नाही ना, आपण आपल्या कार्यकर्त्यांवर फरक पडतो. परंतु मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना सांगितलं असं नसतं, ते त्यांच्या कार्यकर्त्यांनी करतात, त्यांचा मेळावा करतात, तुम्ही तुमचे कार्यकर्ते तयार करा. आज मला अभिमान वाटतो प्रथमेश राहू दे किंवा इतर सर्व कार्यकर्त्यांचा, का असे जर एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते तयार केले. मी दुपारीच मोनिका आणि मी गमतीने सांगत होतो का ज्या गावामध्ये आपण सरपंच होऊ शकत नाही त्या गावात इतकं मोठं काम केलंय, तर इथे तर हा आपला समाज आहे. मग तो ओबीसी समाज राहू दे, मराठा समाज राहू दे, दलित समाज राहू दे, यांचा कोण वाली आहे, यांचा वाली म्हणून आपल्याला काम करावं लागेल. मी माझ्या दोन्ही दो-, बहिणींना सांगितलं, कार्यकर्त्यांना सांगितलं का दर शुक्रवारी संध्याकाळी तुमचं बिराट ट्रेननी भरायचं आणि तुम्ही रत्नागिरीमध्ये यायचं, प्रत्येकाने एक एक तालुका वाटून घ्या आणि त्या तालुक्यामध्ये आरोग्य आणि शिक्षणावरती तुम्ही काम करा. हे बांधवही आपले आहेत, या भगिनी आपल्या आहेत, यांनाही वाचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे, इथल्या मुलांनाही शिक्षण देण्याचं आपल्याला काम करायचं आहे. आज पस्तीस हजार कर्मचाऱ्यापैकी जरी साडेतीनशेही कर्मचारी आपल्याकडे नसतील तरी तुम्हाला मी सांगतोय का दरवर्षी एक हजार कर्मचारी या रत्नागिरीतून आपण निर्माण करू. दरवर्षी किमान दोन तरी कलेक्टर आपण या रत्नागिरीतून निर्माण करू. दरवर्षी किमान दहा डेप्युटी कलेक्टर आपण या रत्नागिरी जिल्ह्यातून निर्माण करू. हा विश्वास मला आहे आणि तुम्ही याच विश्वासाने जा. का त्यासाठी आपल्याला प्रशासन व्यवस्था ग्रामसेवकापासून सी ओपासून पर्यंत, तलाठ्यापासून कलेक्टरपर्यंत जे प्र-, प्रत्येक जण जे भ्रष्टाचाराच्या ह्याच्यात बुडलेले आहेत, अगदी सरपंचांपासून मोठमोठ्या विविध पदापर्यंत जे जे करप्शन करतात त्यांना रोखायचं असेल तर आपल्याला आपली व्यवस्था तयार करा. भले एक पिढी जाईल, दुसरी पिढी जाईल, कारण शहात्तर वर्षाचे जागलेला जो गाळ आहे, परंतु तुम्हाला सांगतोय का पुढच्या पंचवीस वर्षामध्ये ज्याप्रमाणे अमेरिकेला लोकप्रतिनिधी असतात, अधिकारी असतात, का उद्याला पदावरून राष्ट्राध्यक्ष पदावरून उतरले का दुसऱ्या दिवशी कंपनीमध्ये कामाला लागतात. राजकारण ही शंभर टक्के समाजकारण आहे. अशा प्रकारे जे काम करतात तशा प्रकारची व्यवस्था आपल्या देशामध्ये पण निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपल्याला चांगलं काम केलं पाहिजे, एका ध्येय धोरणाने काम केलं पाहिजे, कुठल्याही स्वार्थाशिवाय काम केलं पाहिजे. इथे बसलेले सगळ्या बंधू भगिनींना सांगतोय, आपण गरीब आहात म्हणून आपल्याला काही समाजकारण करता येत असं नाही. आपल्याला प्रत्येकाला अजरामर होण्याचा चान्स आहे. आपण आपल्या मुलांना तर शिकवायचंच आहे, परंतु ज्या गा-, गावामध्ये एखादा गरीब आदिवासी बांधव असेल, दलित बांधव असेल, मुसलमान बांधव असेल, ज्यांच्या घरामध्ये परिस्थिती नाही त्यांच्याही मुलांना शिकवायचं आहे.
जिथे तुम्हाला अडचण येईल तिथे आवाज द्या, तुमचा बांधव हा भाऊ म्हणून तुम-, तुमच्या बरोबर असेल एवढं तुम्हाला सांगतोय. परंतु ज्याला आई बाप नाही त्या मुलालाही आपल्याला शिकवायचं आहे, ज्याला वडील नाही त्यालाही शिकवायचं आहे. तुमच्याकडे या जिल्ह्यामध्ये नसेल शिक्षण व्यवस्था, तुम्ही मला आवाज द्या. दरवर्षी पाच पन्नास शंभर पोरांना ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण देण्याचं काम जिजाऊ करेल, एवढं तुम्हाला सांगतोय. परंतु प्रत्येक विद्यार्थी हा शिकलाच पाहिजे. आज काय परिस्थिती रत्नागिरीच्या सिव्हिल हॉस्पिटलची, काय परिस्थिती रत्नागिरीच्या जिल्हा परिषद शाळांची. आता असं नाही राहिलं लाल रस्ते, अं, महापदी साहेब, आम्ही तर सकाळपासून फिरतोय, जिकडे तिकडे कार्पेट पे कार्पेट चालू आहे, बी एम पे बी एम चालू आहे. मी एवढीच विनंती करतो इथल्या लोकप्रतिनिधींना, ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या राजकीय पदाचा फायदा घेऊन जसे किरण भैयासारखे तुम्ही जर व्यावसायिक निर्माण केले तर आमच्या या समाजातील शंभर शंभर विद्या मुलं तरी व्यावसायिक निर्माण करा, तर तुमचा आदर्श समाज घेईल आणि तुम्ही वीस वर्ष काय आणखीन पन्नास वर्ष राज्य कराल. परंतु तुम्ही जर फक्त एकटाच मोठा झाला पाहिजे, माझ्याच घरातील माणूस मोठा झाला पाहिजे, मराठा ओबीसीमध्ये वाद लावून आपल्याच घरामध्ये सगळी पदं आली पाहिजेत, अशा प्रकारे स्वप्न पाहत असाल तर तुम्हाला आता थांबावं लागेल, पूर्णविराम घ्यावा लागेल. मुंबईत राहून ठाण्यात राहून इथलं राजकारण नाही चालणार. आम्हाला शंभर टक्के प्रामाणिकतेने आता तुमचं पोट भरले, तुम्ही आता समाजासाठी शंभर टक्के वेळ दिला पाहिजे, शंभर टक्के योगदान दिलं पाहिजे. या या मोठमोठ्या कंपन्या तिथे आमच्या बांधव भगिनी शिकलेले विद्यार्थी त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्यांनाही व्यवसाय मिळाला पाहिजेत. सार्वजनिक बांधकाम खातं काय आपलं एकट्याचं घरचं नाही आहे. समाजातील जो जो सुशिक्षित बेकार अभियंता आहे, ज्यांना ज्यांना व्यवसाय नाही त्यांना त्यांना व्यवसाय देण्यासाठी तुम्ही तयार झाले पाहिजे. तुम्ही तुमचा एक हात पुढे करा. तुम्ही तुमची कंपनी रजिस्ट्रेशन देत नसाल तर आम्ही आमच्या कंपन्या देऊ, परंतु या समाजामधील इथे बसलेल्या आमच्या बांधवाबद्दल रत्नागिरी जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून उद्योजक उद्या ठेकेदार निर्माण झाले पाहिजेत, त्यांना समाजाची जाण असणारे झाले पाहिजेत. एकट्या माणसाने कुठेतरी थांबलं पाहिजे. जेव्हा आपण आपल्याबरोबर हजारो लोकांना उभे करू, मी सांगतोय रत्नागिरीकरांना का मी जेव्हा एकटा व्यावसायिक झालो, पण माझ्याबरोबर त्यावेळी काळामध्ये शिंद्यांची मोनोपोली होती, ज्याप्रमाणे आपल्याकडे सामंतांची आहे त्याप्रमाणे. ज्या दिवशी मी व्यवसायामध्ये गेल्यानंतर ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये एखादा सिंधी कुठेतरी सापडतो, परंतु सगळे जे ठेकेदारी आहेत ते सगळे आपले भूमिपुत्र ठेकेदारी करतायत आणि गुन्ह्या गोविंदाने आम्ही सगळेजण व्यवसाय करत असतो. भले अधिकारी आपल्याकडचे कमी असतील, परंतु व्यवसाय करणारे व्यावसायिक निर्माण करणारी आपली जिजाऊ संस्था आहे. आपणही सांगा, ज्याच्या ज्याच्या इच्छा असतील त्यांनी सांगा, त्यांच्यासाठी रजिस्ट्रेशन देऊ, त्यांना प्लांट पाहिजे प्लांट टाकून देऊ. जव्हार अर्बन बँक आपलीच आहे. उद्या डांबर लागली डांबर देऊ, सिमेंट देऊ, परंतु आपल्याला एकटा माणूस मोठा होण्यापेक्षा हजारो लाखो करोडो लोक मोठी करायचे आहेत. जेव्हा करोडो लोक मोठे होतील तेव्हा हा देश हा खरोखरच अदानी अंबानीपेक्षा सुजलाम सुफलाम आणि सगळ्या दृष्टीने मजबूत देश राहील, एवढं मी नक्कीच आपल्याला सांगतो. तुम्ही तुमची तयारी दाखवा दादांनो तायांनो. का रेग्युलर क्लासेसची व्यवस्था करायची असेल तर मी रत्नागिरी आणि चिपळूण दोन ठिकाणं तुम्हाला दर शुक्रवार शनिवार रविवार रेग्युलर क्लासेसची व्यवस्था करतो. अगदी एम पी एस सीची करतो, यू पी एस सीची करतो. गट क ड मध्ये दरवर्षी हजारो विद्यार्थ्यांना सहज नोकऱ्या मिळू शकतात. छत्तीस प्रकारच्या परीक्षा दरवर्षी केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या होत असतात, त्याच्यासाठी कुठल्याही आरक्षणाची गरज नसते, काय नसते, त्या परीक्षा होतच असतात. त्या परीक्षांची पूर्वतयारी करायची असेल तर तुम्ही तयारी सांगा, कुठलाही एकही रुपया तुम्हाला वर्गणी काढायची गरज नाही, पावती फाडायची गरज नाही. ही जिजाऊ तुमच्यासाठी रेग्युलर क्लासेसची व्यवस्था करेल, रेग्युलर पोलीस अकॅडम्या जिथे जिथे पाहिजे तिथे तिथे सांगा, सैन्य भरती सांगा. आपण जे जे मागाल ते ते मागण्यासाठी अगदी अधिकारांनी मागा, हा तुमचा भाऊ आहे, परंतु प्रामाणिकता एका बाजूने नाही दोन्ही बाजूनी तुम्हालाही ठेवायला लागेल. ही देशसेवा आहे जी आपण करतोय, जिजाऊ काम करते, ही देशसेवा आहे. या देशसेवेसाठी तुम्हालाही तुमचा एक हात पुढे करावा लागेल. <coughs> एक हात पुढे करून आपण दोघ सर्व मिळून आपल्या कोकणचा विकास नक्कीच करूया. ज्यांना कोणाला अद्याप वाटत असेल का झडपोली जाऊन बघितली पाहिजे, त्या लोकांनी सांगा, केदार चव्हाण म्हणून आपल्या इथले संपर्क प्रमुख आहेत त्यांना सांगा का त्यांनी इथे इथनं गाडीची व्यवस्था करेल, तुम्हाला आणून झडपोली दाखवेल. मग ज्या ज्या पक्षाचे आपण सगळे कार्यकर्ते असाल त्या त्या लोकप्रतिनिधीला विनंती करा का ज्या माणसाला उद्या ज्या गावामध्ये सरपंचही होता येत नाही तो माणूस जर स्वतःच्या व्यवसायातून इतकं करत असेल तर दादांनो तुम्ही आता काहीतरी केलं पाहिजे. तुम्ही प्रायव्हेट इन्स्टिट्यूट काढून ना आमच्याकडे लाखो रुपये द्यायला नाही आहेत. तुमची मुलं उद्या सिंगाण्याला शिकतात किंवा ठाण्या मुंबईच्या एखाद्या शाळेमध्ये शिकतात, आमच्या मुलांना जिल्हा परिषदच्या शाळांना शिक्षक तरी द्या. जिल्हा परिषद शाळा ज्या गळक्या आहेत तिथे इकडनं पाणी येतं तिकडनं पाणी जातं, या तरी थांबवा. निव्वळ रस्ते गुळगुळीत रस्ते गुळगुळीत किंवा पुतळे बसून ना समाजाचा विकास नाही होणार. समाजाच्या मुख्य गरजा आहेत शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सक्षमीकरण, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, या गोष्टींकडे लोकप्रतिनिधी लक्ष दिलं पाहिजे. आज बघायला गेलं तर मला माहिती मिळाली की अनेक कंपन्या बंद पडून त्या कंपन्या नक्की कोणी विकत घेतल्यात या इथल्या युवकांनी तपासणी करावी, जनजागृती करावी. जर लोकप्रतिनिधी जर हजारो लोकांना बेरोजगार करून जर कंपन्या घेत असतील तर या तुम्हा आम्हाला रोखावं लागेल. ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, मुठभर लोक येऊन आपल्यावर राज्य नाही करू शकत. आपण लक्षात आलं पाहिजे का ही भूमी आपली आहे आणि आपल्या भूमीच्या विकासासाठी जर कुठलाही उद्या निलेश सांबरे जरी चुकीचं काम करेल तरी त्याला कॉलरला धरून जाब विचारायची ताकद तुमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, स्वाभिमान निर्माण झाला पाहिजे. हे सांगण्यासाठी मी इथपर्यंत आलोय आणि अगदी अनुभवाने सांगतोय. एक छोटंसं रोपटं दोन हजार आठ साली आपण लावलं, परंतु आज ठाणे पालघर जिल्ह्यातली कुठलीही निवडणूक <coughs> कुठलीही निवडणूक अगदी छोट्या छोट्यापासून सगळे पक्ष एका बाजूला एकत्र असतात ना, एका बाजूला जिजाऊ असते. जव्हार अर्बन बँकेची निवडणूक झाली होती, पालघर जिल्ह्याची सगळ्यात मोठी बँक, अगदी सिंधुदुर्गापासून पैसा आला होता त्या बँकेच्या निवडणुकीमध्ये आपला पॅनल पाडण्यासाठी, परंतु समाज जागृत असतो. अगदी मुसलमान बांधव, दलित बांधव, आदिवासी बांधव, ओबीसी बांधव सगळ्यांनी भरभरून मतदान करून सतरापैकी चौदा सीट आपल्या पदरात दिले. आज रत-, तुम्ही निवडणुका ऐकल्या असतील, या पक्षाची पूर्ण सत्ता आली, त्या पक्षाची पूर्ण सत्ता आली. व-, स-, स्टेजवरती विक्रमगडचे नगराध्यक्ष बसलेत. महाराष्ट्रातली अशी एकमेव नगरपंचायत आपली आहे की जिथे सतरापैकी सोळा सीट आपल्या निवडून आलेले आहेत. लोक कामाला दाद देतात दादानो त्यानो, परंतु कामाचा हेतू प्रामाणिकपणे पाहिजे आणि प्रामाणिकपणे हेतू असलेल्याला कुठेही अपयश नसतं, एवढं सांगतोय तुम्हाला. आज जाताना प्रत्येकाने मनाशी ठरवून जा, ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं, ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं पाहिजे जातं, त्याप्रमाणे कमीत कमी गावामध्ये जिल्हा परिषद एरियामध्ये आपलं नाव होण्याची आयती संधी आलेली आहे. जर कुठलाही रुग्ण दिसला तर जिजाऊशी संपर्क करा, जिजाऊ त्याला बरं केलं परंतु नाव तुमचं होईल. जर कुठलाही विद्यार्थी दिसला ज्याला आई वडील नाही, तुमच्याकडे नाही, तर तुम्ही जिजाऊशी संपर्क करा, त्याला नक्कीच पाहिजे ते शिक्षण देण्याची व्यवस्था जिजाऊ करेल आणि तो जेव्हा घडेल तेव्हा नाव तुमचं होईल, तुम्ही आजरामर व्हाल. जेव्हा ज्याला वडील नाही तो विद्यार्थी तुम्हाला दिसेल आणि त्याला जर शिक्षणाची गरज असेल त्यावेळेस तुम्ही आवाज द्या. तुम्ही आवाज दिल्यानंतर जिजाऊ त्याला शिक्षण देईल, तो जेव्हा मोठ्या पदावर जाईल तेव्हा तुमचा इतिहासामध्ये नोंद होणार आहे. कारण हा अनुभव आहे. आपल्या जिजाऊ संस्थेमध्ये एवढी ताकद आहे का जो आई वडील नसलेला मुलगा यू पी एस सीहून I P S officer म्हणून होतो, जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचं बाळ असताना पती निधन होतात, ती लोकांची धुनी भांडी करत असते, जेव्हा जिजाऊच्या संपर्कात येते, केदार चव्हाण परेश कारंडेंच्या संपर्कात येते, तिचा धुनी भांडी बंद करून त्याला पगार दिला जातो. आज महा मुंबई महापालिकेमध्ये फायर ब्रिगेडमध्ये अग्निशामक दलामध्ये चाळीस हजार रुपये पगाराची पहिल्या स्टार्टला नोकरी तिला दिली जाते. काही अशक्य नाही. कचऱ्याच्या ढिगावरती काम करणारी मुलगी जिला आई वडील नाही, तिला जिजाऊच्या संपर्कात येते, केदार परेशच्या संपर्कात येते, तिला हॉटेल शिक्षण दिलं जातं, दहावी केली जाते, बारावी केली जाते, तिला हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण दिलं जातं. आज रत्नागिरीच्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये एक हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेऊन ती नोकरी करणारी मुलगी आपण आपल्या दीपाली नावाची मुलगी आपल्यातून निर्माण केलेली आहे. काही गोष्ट अशक्य नाही. तुम्हा आम्हाला दोन डोळे दोन हात आहेत. आपल्याकडे ब्लाइंड स्कूल आहे, आपल्याकडे मंदीमंद शाळा आहे, जे आले होते बांधव त्यांनी बघितलेले, त्यातीलही अनेक मुली या यू पी एस सीचा स्टडी करतात. काल परवा तिथले प्रिन्सिपल गायकवाड सर यांना केंद्र शासन आपल्या राज्य सरकारच्या कृषी विभागामध्ये सिनियर क्लर्क म्हणून नोकरी दिली. ते जर करू शकतात तर तुम्हा आम्हाला का नाही करू शकत? आपल्याला शेतीवरतीही काम करायचं आहे. वारंवार बोंबलून आम्ही सांगत असतो, मुंबईच्या बाजूला असलेले जिल्हे आमचे धुवाधार पाऊस पडतो, अनेक धरणं झालेले, धरणामध्ये तांब्यावर पाणीही नाही, परंतु त्या धरणांना आपण व्यवस्थित दुरुस्त करायला लावू, त्या धरणातील पाणीचं नियोजन करू, शेतीसाठी चांगलं नियोजन झालं पाहिजे, दुग्ध शेती झाली पाहिजे. मग गाई म्हशी आणून दूध आपलं हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर मुंबईला येईल, भाजीपाला मुंबईला येईल. जर कोल्हापूरचा भाजीपाला मुंबईला येत असेल, नगरचा भाजीपाला येत असेल, बारामतीचं दूध जर मुंबईला येत असेल तर त्यापेक्षा सर्वजण आपण जवळ आहोत. आपल्या भागातील विकास करण्यासाठी, आर्थिक सुबत्ता आणण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र राहून एक शपथ घेऊया का मला माझ्या भूमीचा विकास करायचा आहे. ज्याप्रमाणे सिंधुदुर्ग बांधला, ज्याप्रमाणे रायगड बांधला, त्याप्रमाणे तालुका तालुक्यामध्ये चांगल्या C B S E school बांधूया. ज्याप्रमाणे रायगड राजधानी होती त्याप्रमाणे रत्नागिरीची राजधानी म्हणून आपण एक भगवान महादेव सांबरे मोठं सशस्त्र एकदम स-, सगळ्या सोयी सवलतीने युक्त असलेलं एक चांगलं रुग्णालय बांधूया. का अगदी आपल्याला कुठल्याही ताईला मरण बा-, रस्त्यामध्ये मरण येणार नाही, कुठल्याही बांधवाला मुंबई ठाण्यामध्ये उपचारासाठी यावं लागणार नाही किंवा कुठल्याही आमच्या भगिनीला मुलाकडे पैसे नाही, नवऱ्याकडे पैसे नाही म्हणून अंगावर आजार काढून मरण येणार नाही. अशा प्रकारची व्यवस्था आपण निर्माण करूया. परत परत मी एकदा सांगतो इथल्या आमच्या कार्यकर्त्यांना आणि कार्यकर्त्यांना का आपला सर्वांचा हेतू हा प्रामाणिक ठेवा. जिजाऊ आपल्याबरोबर रात्रंदिवस चोवीस तास आहे. आपण ज्या ज्या मागण्या कराल त्या त्या मागण्या शंभर टक्के मी पूर्ण करेन. त्यासाठी कुठल्याही प्रकारचा मला उद्या कुठल्या अधिकाऱ्याकडून पैसे घ्यायला लागणार नाही, का कुठलंही काम न करता डायरेक्ट कार्पेट मारून पैसे घ्यावं लागणार नाही, का कुठल्याही पदावर जाऊन बदल्यांच्यामधून पैसे काढून लागणार नाही, का कुठल्याही इंडस्ट्र्या बंद करून त्याच्या जमिनी घेऊन त्याच्यातून पैसे येऊन मला नाही करायला लागणार. हा पैसा हा कष्टाने येणार आहे. आमच्या तीन पिढ्या काम करतात, वडीलही काम करतात, मीही काम करतो, मुलगाही काम करतो. आपल्या घरामध्ये असा कुठलाही माणूस बेकार नाही. जो कष्टाने आलेला पैसा आहे, रोज पंधरा तास आम्ही कमीत कमी काम करतो, त्या पैशातून एक तासाचा पैसा आमच्या कुटुंबासाठी गरज असतोय, उरलेला चौदा तासाचा पैसा याच्यावर हक्क तुमचा सगळ्या समाजाचा आहे आणि त्या समाजाच्या उन्नतीकरणासाठी त्याचा कुठलाही स्वार्थ मनामध्ये न ठेवता काम केलं जातं. मगाचचं उदाहरण छोटंसं राहिलं का दोन हजार गेले अनेक वर्ष आपण काम करत असताना आमच्याकडे भिवंडी लोकसभेची निवडणूक आहे, आता तुमच्याकडे रत्नागिरीच्या बरोबर आम्ही निव उमेदवारी डिक्लेअर केलेली का आम्ही उभं राहतोय. ज्यांच्याकडे दहा दहा हजार कोटी रुपये तेही ज्याप्रमाणे कुयलू आमच्याकडे बोलतात तर रात्रंदिवस ते झोपत नाही, त्यांना पिण्याच्या पाण्यामध्ये जिजाऊ दिसते. जिथे जिथे आम्ही जाऊ तिथे तिथे दुसऱ्या दिवशी जाऊन भेटी दिल्या जातात, कसकसले आमिष लोकांना दाखवले जातात. ज्यांनी दहा वर्ष कुठल्याही मतदाराबरोबर कधीही संवाद साधला नाही, ज्यांना लोकसभा मतदारसंघ माहिती नव्हता, ते आज गल्ली बोलायला दररोज फिरतायत. कधीतरी राम मंदिराच्या नावाने कोणाला घ्या आमिष दाखवतात, तर कधीतरी कस कसले गव गव्हर्नमेंटच्या मेडिकल पी एस सीमधून गोळ्या वाटायचा मेडिकल कॅम्प करतात. अशा प्रकारची वेळ आपण एवढ्या मोठ्या माणसांवर आणू शकतो. एवढी कार एवढं काम आपल्या सत्यामध्ये आपण केलेल्या प्रयत्नामध्ये जर आपलं सत्य असेल तर आपल्या देशाचा इतिहास आहे का मोठमोठे राक्षस माजले होते, मोठमोठे का उद्या रामाच्या वेळेस आपण बघितलं रावण माजला होता, कंस माजला होता. आपल्या देशाचा इतिहास शिवाजी महाराजाच्या वेळेस मोगल माजले होते. ज्या ज्या वेळेस अनाचार होईल त्या त्या वेळेस तुमच्यासारखी चांगली माणसं एकत्र येऊन या देशाच्या विकासासाठी काम करतील याची मला खात्री आहे. आपला हेतू प्रामाणिक आहे. मी परत परत सांगतोय, मी दाढीवाला आहे म्हणजे मी इथल्या नेत्यांसारखा दाढीवाला नाही. आपल्या घरातले माझे मोठे बाबा वारलेले, त्यामुळे मला केस दाढी करता आलेली नाही. नाही तुम्हाला वाटलं असेल की काय एक दाढीवाला बदलायचा आणि दुसरा दाढीवाला इथे आणायचा, तर तशी काही वेळ येणार नाही. मी फक्त आपल्या घरच्या दुःखामुळं दाढी आहे, परंतु आपला हेतू प्रामाणिकपणे तुम्ही जर उद्या सांगितलं इथल्या बसणाऱ्या सगळ्या लोकांना जरी यायचं तरी मी the regular बसची व्यवस्था करेन, येऊन झडपोली बघा.
जर एका व्यक्तीने ठरवलं, एका शेतकऱ्याच्या पोराने ठरवलं तर एवढं मोठं काम उभं येऊ शकतो. तर अशी पोरं आपल्याला गावागावात निर्माण करायची, ज्यांच्या नावाने गाव ओळखलं पाहिजे, ज्यांच्या गावाने तालुका ओळखला पाहिजे. या मंत्र्या संत्र्या आमदार खासदाराच्या नावाने आपल्या जिल्ह्याची ओळख नाही पाहिजे, या कलेक्टरच्या नावाने आपली ओळख पाहिजे, या न्यायाधीशाच्या नावाने आपली ओळख झाली पाहिजे. अशा प्रकारचे विद्यार्थी तुम्हा आम्हाला घडवायचे. या समाजसेवकाच्या नावाने जिल्ह्याला ओळखलं पाहिजे, तालुक्याला ओळखलं पाहिजे. अशा प्रकारच्या व्यक्तिमत्व तुम्हा आम्हाला तयार करायचे आहेत. आपण सर्वजण चार वाजल्यापासून बसलात, खूप आनंद वाटला आणि नक्कीच मी सांगतोय, मला पण जेवढा शक्य होईल तेवढा वेळ आपल्यासाठी नक्कीच देईन. आणि आपला समाज हा चांगला सदृढ करून चांगले विद्यार्थी दरवर्ष, मी काय कुठला राजकारणी नाही, मी बोललेलो आहे एक हात तुम्ही द्या, एक हजार विद्यार्थ्यांचा नोकरी लावून सत्कार करण्याची याच दिवशी याच मंचावरती तयारी करेन, एवढं मी तुम्हाला नक्कीच सांगतोय. आणि जे जे बोललोय ते ते तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा, भाषण रेकॉर्ड आहे का, या सगळ्या गोष्टीची लवकरात लवकर कार्यवाही करून हा जिल्हा माझा आहे, कोकण माझा आहे आणि माझ्या कुटुंबासाठी मला काम करायचं आहे. त्याच्यामुळे कुठल्याही कार्यकर्त्यांनी असं दाखवू नये का आपण स्वतःची किडनी काढून त्याला देतोय, असं नाही आहे. एक घर आपलं आहे आणि आपल्या घरासाठी तुम्हा आम्हाला एकत्रितपणे काम करायचं आहे. आपण प्रत्येकाने आपला काम वेळ सांभाळून उरलेला वेळ समाजासाठी दिला तर मला वाटत नाही कुठलीही गोष्ट अशक्य आहे. आपण आपला हेतू प्रामाणिकपणे ठेवा. उद्या राजकारणाच्या पदावर अनेक सरपंच सकाळी भेटले, त्यांनाही सांगतोय का तुम्ही हेतू ठेवा का राजकारणासाठी सरपंच पद किंवा पंचायत समिती सदस्य नका वापरू, शंभर टक्के समाजसेवेसाठीच मिळालेलं पद वापरा. या जिल्ह्याचा विकास करण्याची ताकद तुमच्यामध्ये नवीन संपूर्ण पदावरती आपल्याला आपली लोकं बसतील एवढा तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.